हॅलो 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 शेख हॅलो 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 पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम प्रेक्षकांना शाही राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी वाणाचा मजरा बाणाचा मजरा बाणाचा नाही ना जपल नाही ना हा म्हणून असा आवाज झाला द्या असा आवाज होत आहे कारण झोप मित्रांनो ही माणसाला निश्चित हवी आहे पण ती अशा ठिकाणी नको आणि म्हणून बघा शाहिराणी या ठिकाणी ज्या पद्धतीनं मी माझा कार्यक्रम ठेवला मी माझी थी। कखल फिरे ठेवली त्या पद्धतीने शाहिराने त्यांचा कार्यक्रम ठिकाणी ठेवलेला आहे आणि म्हणून त्याच अनुषंगानं या ठिकाणी बुवा बारी करतोय शाहिराने देखील सांगला आहे माझं बुवा सुंदर या ठिकाणी कार्यक्रम सादरीकरण केलं पण बुवा कुठेतरी अशी अपेक्षा होती की माझ्या मागून येण्याचा प्रयत्न करात माझ्या गडाची नाही म्हणत मी पण माझ्या गवणीला तरी कुठेतरी हात घालाल बोवा तुम्ही नाही घातलात आणि असं बोवा तुमचा ही सुरुवात आहे आणि आम्ही पण काही मोठा नाही बोवा आम्ही पण शिकतोय अजून हा काय असं बोवा तुरे तुरेवाल जे आम्हाला स्वतःपेक्षा मोठं करताय आणि म्हणून बोवा तुम्हाला खरंच खूप साऱ्या शुभेच्छा देतो गोड गाळा आहे आई सरस्वतीची देण आहे तुमच्या गाड्यात आशिष टिकवून ठेवा पण बोवा रंगमंचावरती उभं राहिल्यावर असं हा मुलमोलीत नाही बोवा तरा वाटला पाहिजे भावा मरता घडी तुरे वाला अशी भावा माझी करा अशी भले तुम्ही मला वावगं बोलू नका चुकीचं बोलू नका पण उभा राहिलं गडी कसा तुम्ही तुरे वाला गडी त्यातला पाहिजे नुसता भावा <laughs> लाईट धायाच्या आज जर मेणबत्ती विजली जाता कुठं <laughs> आणि म्हणून असो शाहिराने सुंदर या ठिकाणी सुरुवात केलेली आहे शाहिरांची सुरुवात सुंदर होती मेरे सासो में बसा है बेलाकी ना तेरी याद हम सफल सफ्रुषा प्रयत्न सुंदर होता पण थोडंसं पोवा भावटीला लागलं वाहू द्या असं पोहा म्हणजे आज तुम्हाला काही ही भावका बोलणार नाही तुम्ही जशी बारी केली हाय ना काय तर आज कसा पोवा आपला दोघांचा हा संसार आहे बरोबर आहे ना मी आज तुमची बायको आहे जरी तुम्ही माझ्यावर थोडं कहुना असा तरी मी आज तुमची बायको आहे

भगवानी शाना आहे भगवानी शाना आहे रायगड किल्ला महाराष्ट्राची शाळा कृष्ण भोसे सारखा दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपवणार आहे सुंदर या ठिकाणी शाहिरांनी गण पण चांगला ठेवला होता बोवाना निश्चित बोवा शाहिरा तुम्हाला एक सांगणार गणाची कठीण गणाला भाग हा कुठल्याही शाहिराने घालायचा नाही आणि म्हणून निश्चित शाहिरांचे देखील या ठिकाणी जो गण होता तो गण बोवाने या ठिकाणी चांगला गाण्याचा प्रयत्न केला आहे मेरी जिंदगी मेरा प्यारिया गाला है आने वाला जो वो करीब साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा आके मेरी हाथों में मेरी तू ही रचा आजा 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 आसानी के लिए पहुंचा पटकनाशी चाल होती आता बघा मित्रांनो जर।, जर जर आज माझा नवरदेव देव नवऱ्यानं जर बायको जास्त काय त्रास दिलेला नाही बायको पण काय तुमच्या आज मानगोडी वाचणार काय गोवा म्हणून नाहीतर नाहीतर ना या रंगमंचावरती या वर्षी अगदी माझ्या रसिक राजेच्या पुण्याईनं सुंदर असे साहीच्या साही कार्यक्रम हाऊसफुल गेले हा सातवा कार्यक्रम आहे बोवा पण आज तुम्ही ज्या पद्धतीने कार्यक्रम ठेवला त्याच पद्धतीने बत तुमचा मागून जाण्याचा प्रयत्न करतोय नाहीतर राजेश बुवा वारी काय करतो बोवा हे निश्चितपणे अगदी बुवा अजून राजेश बुवा देखील तुमच्यासारखाच आहे अजून म्हणून पहिला विषय बुवा जास्त तुम्हाला काय बुवा आज झोपवत नाही बुवा मजा करायची आपल्याला गोड असा वारी करायचे संसार टेकला पाहिजे आपला म्हणून म्हणतो आर हो दे तुझा पुढचं माझ मी अशी चाल आहे अभिषेक केलं मामा न काम आग लावून तमाम बंदे ना माझी विषय का अहो केलं मामा न काम आग लावून ना तमाम नाही लावलाई ना नेम तो आहे हराम आर आणून आव त्यानं साधलाई डाव आर आणून साधन गेलाव होती वाई कधी आज जाऊन तू पोल खोल आज जाऊन तू पोल खोल आई जवळी बोलया बघा विषय आज जाऊन तू पोल खोल आय जवळी बोलया विशासाय शकुनी मामा दुर्योधनाला सांगतोय तू पांडवांची तुझ्या आईजवळ खोटी तक्रार करून त्यांना राजातून हाकलून दे असं कोण सांगतय शकुनी मामा दुर्योधनाला सांगतोय आपल्या भाच्याला सांगतोय एवढाच विषय म्हणून बनायचा आहे केले मामा ने काम आग लावता मामा नाही आग लावता नी तो आगी हरम अरे अनुना अब सद लाई डाव I just have one of the polycone for the Yachi. I just have one of the two polycone Yachi. I just have one of the two polycone Yachi. I just have one of the two polycone Yachi. I just have one of the two polycone Yachi. वेळेच्या अभावी एक एक फक्त मोकड्यामध्ये बोला गाणी घेतात शाहिराने त्यांच्या गवळीचा विषय घ्यायला बोनी माझ्या गवळीला का हात घातला सुंदर फोनचा विषय त्यांनी पण आज प्रेमातच गवड या ठिकाणी आमचे साऊंड वाले राजेशदा पटेल यांच्याकडून खास करून आमच्या अभिनयांसाठी शंभर रुपयाचा खर्च शिकाय मानाचा आणि म्हणून बघा शाहिरांची गवळी अर्जाच्या मुळ तुझी मान बद ज्ञान केला या साऱ्यांच बद अशी बोलची चाल आहे गवणीची शब्द होते बोलची ऐका तू होती सरू तू याची राणी दारा रा रा रे दादा दादा मग फसवलं त्याला कोणी तू अंत करणार असा शाहिराचा गवडेचा सुंदर विषय होता म्हणून तुमच्या घवडेला या ठिकाणी कटिंग तुझ्या साठी होते दिवानी त्या दयाची राधा राणी तुझ्यासाठी साठी होते दिवाणी तू आहे जगाचा

Tá vai होता शाहीराने जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे निश्चितपणे प्रत्येक वेळेला प्रत्येक शांगिरी आपल्या पहिली उत्तर देण्यासाठी मी प्रयत्न करत असतात आणि शाहीर आज देखील तुम्ही जे माझं उत्तर दिलेलं आहे ते गोवा शंभर टक्के चुकलेलं आहे वासू आणि घराण हे म्हणजे कलगी तुरंत शान आहे आणि म्हणून निश्चित आदरणीय मधुकर बाबा मंदिरे असेल तुषारची मंदिरे बावली असतील यांच्या माध्यमातून तुम्ही निश्चित गोवा आमच्या विषयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा पण आज जे तुमचं उत्तर या ठिकाणी तुम्ही दिलंय ते शाप चुकलेलं आहे गोवा राहिला विषय शाहिरांचा जो माझ्यावरती विषय आहे त्या विषयाचा गोवा माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा ग्रंथाचा पुरावा नाही आणि म्हणून तुमच्या विषयाला हात घालत नाही बोवा पण निश्चित तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल शाहीर आणि शेवटचा एक प्रश्न पंच गायलं त्यात बोवा बोललाय गडी लागतो तोलाचा या कसली का तुम्ही मान्याचा तुम्हाला काय सांगू तुम्हाला दम माझा मी आज देत दाखवला असतात पण काय म्हणतात ना कुठेतरी आज यसन टवतोय थोडीशी मी स्वतःला पण आणि तुम्हाला पण बोवा सुंदर गाळा आहे बोवा आणि म्हणून असत खेळत आपला तुमचा आणि माझा आता या ठिकाणी जोड लागेल बोवा हळूहळू कारण या ठिकाणी खरी आप त्या कार्यक्रमाला मजा रिवाज येते जेव्हा दोन्ही शाही शेवट्या तोला मुलाचा जास्त निश्चित गोवा सुंदर गाळा आहे तुम्हाला अजून सांगतो माझ्या या संपूर्ण संच्याकडून माझ्या स्वतःकडून तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शोभेचे आणि बुवा एक मध्येशीर गंतेदार विषय या ठिकाणी एक ठेवतोय तो ते भारी या ठिकाणी संबोध म्हणून माहिती आहे हे का बघायला बघा हां अड पाटील आमचा बै लगाड पण विषय का येणार आहे आई लबाड हर साझा नि याला धरून चांगला झोडा आही ना याला चांगला माझ्या शिराडाडा विषय कसा आहे बघा रंभनामाच्या असुराने धोक पावली रंभनामाच्या असुराने एका उन्हाळ मशीला भोग दिला आणि त्यानंतर त्या उन्हाळ म्हशीला भोग दिल्यानंतर त्या म्हशीच्या उदरातून नावाचा राक्षस जन्माला आला तो एवढा उन्मत्त झाला होता की त्या राक्षसाचा राक्षसाचा वध त्या त्या महिषासुराचा वध महिषासुर गर्दीने केला त्या दुर्गा मातीने केला आज भाषा आहे आता वांजोट्या म्हशीच्या पोटी जन्माला आलेला तो राक्षस त्याचं नाव काय होतं महिषासूर आता म्हशीच्या पोटातला कोण येतोय विषय होता म्हणून म्हणायचंय आहे बाड हा राह याला धरून चांगला झोडा आईला धरून चांगला माझ्या शिराडा राडा अनकार राया माझ्या शिराडा पोटी भशीच्या आला हरियाडा माझ्या शिराडा पोटी भशीच्या आला हरियाडाला सोंग या ठिकाणी आज पुन्हा एकदा या आयुष या ठिकाणी आभार मानतो या छोट्याशा शाहिराला सेवे या सेवेची संधी दिली शाहिरना देखील एक सांगणार आहे बोवा या ठिकाणी आपण कार्यक्रम करत असताना निश्चित तुम्ही कोणाला भावना बोलू नका तुम्ही कोणाला चुकीचं बोलू नका पण कार्यक्रम करत असताना तो शाहीर म्हणून या साजामध्ये शोभला पाहिजे आणि शाहीर धमक निश्चित तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून बघा या ठिकाणी मित्रांनो या वर्षी एक सांगायला थोडस दुःख पण होत की या मुंबई रंगमंचावरचा या हंगामातला हा माझा आता शेवटचा कार्यक्रम आहे आणि त्याचे सर्व साक्षीदार तुम्ही आहात आणि म्हणून मित्रांनो या माझ्या रसिक राजानं अगदी राजेश निकम हा कालचा गाणारा पोर आहे पण त्याला तुम्ही अगदी साहीच्या त्या साहित्याचे शो आपण सर्वांनी हाऊसफुड केले हे तुमचं फक्त या छोट्याशा असणार प्रेम आहे आणि म्हणून हा एक माझ्या रसिक राजासाठी गातोय माझी बाई या ठिकाणी सपोत म्हणून म्हणायचं हो प्रेम प्रेम आल अशी माझ्या हे माय बाबा आणि एवढा प्रयत्न करा शाही बरेपर्यंत तुझं कसं म्हणून म्हणायचं पण होल अशी माझा कस खेडू मी उकार बघा खेडू मी उकार

आशीर्वाद तुमचं कायम राहू दे, आशा दे, साना साना साना। दे अशा, अशा बाळ सर्वांना एक विनंती आहे आपापल्या घरामध्ये जात असताना मुंबई वरून गणपती सणासाठी गावाला येत असताना सर्वांनी सुखरूपरित्या अगदी व्यवस्थितपणे आपल्या गावाला प्रत्येकाला जायचं आहे अशा आशा बाळगतो शाहिराने देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आयोजकांची पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आजचा हा माझा कार्यक्रमाची आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजान